उपस्थित वेणो। मोंडा मैदान कंधार। जय सेवालाल बोलो, कंधार चालो। जय सेवालाल बोलो, कंधार चालो।
सेवालाल महाराज की। असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? सेवालाल महाराज
समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण। समाजाला असं कसं देत नाही? सेवालाल महाराज बात करेगा, तो बंजारों की बात करेगा।
अरे, 21वीं सदी हमारी है।
आमच्या हक्काचं।
आरक्षण।
जय सेवालाल बोलो, कंधार चालो। एक बंजारा, एक बंजारा, हम आएंगे लाखों से, आप देखो आंखों से। जय सेवालाल बोलो, कंधार चालो। जय सेवालाल बोलो, कंधार चालो। समस्त गोर बंजारा समाजेनु मारो जातकी दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी वार बुधवार प्रभाती 11 वाजता।
ज्या दिवशी या ठिकाणी मराठा बांधवाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी GR काढलं, त्याचबरोबर या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर लागू करा आणि कुणबी समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, अशी या ठिकाणी एक परिपत्र महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी काढलेलं आहे. मित्रांनो, आम्हाला हे सांगायचं आहे सरकारला, आदरणीय मायबाप सरकार, ज्या पद्धतीनं आमच्या गरजवंत मराठा समाजाला तुम्ही ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी या ठिकाणी भूमिका घेतली आणि त्यांना आरक्षण देण्याचं आरक्षण काढलं, त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हा 1909 पासून 1948 पर्यंत त्या ठिकाणचं जे काही हैदराबादचं संस्थान आहे, त्यामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जातीमध्ये असल्याची नोंद आहे.
आज कंधार येथे बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी उपविभागीय कार्यालय याच्यावर मोर्चा काढण्यात आला. गेल्या 15 दिवसापासून राज्यातल्या अनेक तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यावरती बंजारा समाजाचा आक्रोश मोर्चा चालू आहे. आमची मागणी आहे की 1952 पासून गेली 70 वर्ष आम्ही आरक्षणासाठी लढाई लढतोय. आम्ही काही आज पहिल्यांदा हैदराबादचं गॅजेट आलं आणि म्हणून बंजारा समाजाने एसटीचं आरक्षण मिळावं अशी मागणी करत नाही. 1952ला पहिलं बंजारा समाजाचं अधिवेशन दिग्रसात झालं. काका कालेलकरांचा आयोग असेल, टिळक आयोग असेल, या देशामध्ये जेवढे आयोग होते त्या सगळ्यांच्या शिफारशी हा बंजारा समाज मूळ आदिवासी आहे आणि अशाच प्रकारची शिफारशी केलेल्या आहेत. पण गेली 70 वर्षात या देशाचे पंतप्रधान इंदिरा गांधी असेल, गृहमंत्री बुटासिंग असेल, तर आता मोदीजीपर्यंत या सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमच्या मूळ आदिवासी या समाजाला आरक्षण मिळावं. परंतु या संदर्भामध्ये मी आणखी एक क्लिअरिफिकेशन करू इच्छितो की आता काही आदिवासी बांधव, आदिवासींचे लोकप्रतिनिधी विनाकारण बंजारा समाजावर आक्रोश करतायत. माझं त्यांना विनंती राहणार आहे की आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण त्या समाजाचे घटक आहात, आम्हाला तुमच्या आदिवासीच्या ताटातलं काही नको आहे. आणि म्हणून आदिवासी बांधवांनी बंजारा समाजावर आगपकड करून घेऊ नये, अन्यथा की तुम्हाला जशा पद्धतीने तुम्ही उत्तर देताल त्याच पद्धतीने उत्तर देण्यात येईल, एवढं लक्षात ठेवावं, एवढंच हे सांगतो.
गॅझेटनुसारच म्हणून नाही किंवा मराठा बांधवांना आरक्षण मिळालं म्हणून नाही. आमची मागणी 1966 पासून, 67 पासून आहे. तीन वेळा संसदेत यावर विचारविनिमय झालेला आहे. महाराष्ट्राकडून इकडून प्रस्ताव सुद्धा जाण्यात आलेले आहेत. आम्ही अनुसूचित जमातीमध्ये जाण्यासाठी जे काही कंडिशन्स आहेत, त्याच्या ज्या काही परीक्षा आहेत, त्या सर्व पाच अटी पूर्ण करतो. हा समाज ग्रामीण भागात, वनात, जंगलात राहतो. त्यांची राहणीमान, त्यांचं खाणं पिणं, त्यांचे सण त्योहार ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. त्यांचे नृत्य संस्कार, त्यांचे सणवार या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. आणि म्हणूनच त्या आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेसपासून 1871 पासून या जमातीला क्रिमिनल कॅटेगरीमध्ये इन्क्लूड करण्यात आलं, त्यानंतर या समाजाची अधोगती सुरुवात झाली आणि आज घडीला हा समाज 60 ते 70% समाज ऊस तोड याच्यावर उपजीविका करतो, बांधकाम कारागिरावर उपजीविका करतो. आणि या ह्याच्यातून या स्तर त्यांना वाढवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे त्यांचं जे काही हक्काचं आरक्षण आहे, शेड्यूल ट्राईबमध्ये असायला पाहिजे, ते शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यात यावं. मी याद्वारे असेही सांगतो, माझे सख्खे भाऊजी हैदराबादला कलेक्टर म्हणून होते, ते माझ्याच जातीचे, माझ्या ते असून त्यांना इथं तर STचं आरक्षण आहे, कर्नाटकमध्ये SC मधून आरक्षण आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला DNT या कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे. हे वन नेशन वन रिझर्वेशन या फॉर्म्युल्यामध्ये बसवण्यात यावं, ही आमची मागणी आहे. आणि राहिला प्रश्न की सामाजिकदृष्ट्या सुद्धा आमच्या जातीवर, जमातीवर ज्या काही अत्याचार होत आहेत, याला प्रोटेक्शन होण्यासाठी सुद्धा शेड्यूल ट्राईबमध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये जाणं आवश्यक आहे. हे अशा आमच्या मागण्या आहेत.
काल कंधारमध्ये, हा, लोहा, काल लोह्यामध्ये, आज कंधारमध्ये बंजारा समाजाने ST प्रवर्गाच्या समावेशासाठी मागणीसाठी मोठ्या मोर्चाचं आयोजन केलं होतं, निवेदने दिले. काय म्हणणं आहे, कळू द्या महाराष्ट्राला.
प्रचंड ताकदीने या ठिकाणी कंधारच्या संपूर्ण तांडेवासी या ठिकाणी आले होते. किमान 10,000 इतका जनसमुदाय या मोर्चामध्ये सामील झाला होता. प्रचंड ताकदीने उद्या येणाऱ्या 29 तारखेला किमान 3 लाख इतका बंजारा बांधव या ठिकाणी नांदेडला 29 सप्टेंबर रोजी नांदेड शहरामध्ये उपस्थित राहणार आहे. ही ताकद संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं आम्ही मोर्चे आंदोलन सनदशील मार्गाने आम्ही काढत आहोत. सरकारला आमची एक विनंती राहील, हा आरक्षणाचा मुद्दा आजचा नाही आहे. 1933 पासून हा आरक्षणाचा मुद्दा आहे. 70 मध्ये आम्ही आदिवासीमध्ये आम्ही समाविष्ट होतो. 5-5 वर्ष आम्ही आदिवासी समाजाचा आणि ST प्रवर्गाचा या ठिकाणी आम्ही लाभ घेतलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईकांनी 2 वेळेस या ठिकाणी मुख्यमंत्री पद असताना केंद्राकडे आमचा ठराव पास पाठवलेला आहे. त्यानंतर रामरावजी बापू महाराज यांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये बरेच आंदोलन केले. आमची बोलीभाषा वेगळी आहे, आमचं खानपीन वेगळं आहे, आमचा ड्रेस वेगळा आहे, आमच्या चालीरीती वेगळ्या आहेत, आमचे सण त्योहार वेगळे आहेत, आमच्या लिपी वेगळ्या आहेत. म्हणून या आधारावर आणि गॅजेटियरमध्ये 35 क्रमांकावर बंजारा समाज हा लंबाडी, सुगाळी, नायक, नायकडा नावाने आहे. वेगवेगळ्या नावाने असल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे तेलंगणाने आणि आंध्र प्रदेशने या सगळ्या समाजाला आता 2002 मध्ये हे समाज सगळे जे काही नाव आहेत वेगवेगळे हे एकच आहेत आणि बंजारा आहेत म्हणून त्यांनी कोर्टाने त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाच्या आधारावर आम्ही सगळ्या काही 5च्या 5 क्रायटेरिया या प्रवर्गामध्ये आम्हाला फुलफिल करतो, आम्ही पूर्ण करतो. म्हणून आम्हाला खात्री आहे या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्रजी मोदी साहेबांचं सरकार आहे. या सरकाराच्या माध्यमातून मागच्या 70 वर्षामध्ये आम्ही जे काही आम्हाला भेटलं नाही, 70 वर्षामध्ये आम्ही जे जे काही निवेदन दिले, जे आंदोलन केले, संपूर्णपणे त्यांनी केराची टोपली दाखवली. या सरकारला आम्ही आता निवेदन करतोय, निवेदन देतोय. हा सरकार जर त्यांच्यासारखा वागला, या सरकारने जर आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही, इथं बसलेल्या उन्हामध्ये बसलेल्या समाजाचं जर या ठिकाणी जर तुम्ही जर न्याय दिला नाही तर ज्याप्रमाणे बाकी लोकांनी आमच्या निवेदनाची केराची टोपली दाखवली तसं तुम्हाला त्या केराच्या टोपलीमध्ये टाकू आणि खाली आग लावून तुम्हाला सुद्धा भस्म करण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची आहे. म्हणून आमचं आरक्षण हक्काचं आरक्षण आहे, आम्ही कोणाचं मागून घेत नाहीये. आम्ही या ठिकाणी आदिवासी बांधवांना विनंती करतो, तुमच्या 7% आम्ही आरक्षण मागत नाही. 7% आरक्षण हा तुमचं राहू द्या, तुमच्या ताटात आम्हाला माती टाकायचं नाही, तुमच्या ताटातलं आम्हाला खायचं नाही. तांडेवाडी एकच आहे. आमचं म्हणणं एक आहे की 3% आरक्षण तुम्ही विमुक्त भटका म्हणून आम्हाला दिलेलं आहे आणि हा 3% जो आरक्षण आहे तो 3% आरक्षण बी कॅटेगरी करून आदिवासी प्रवर्गामध्ये काय ST प्रवर्गामध्ये 7% सोडून डी प्रवर्ग या देशातला तमाम बंजारा, ज्याची बोली भाषा एक आहे, ज्याचं वागणं एक आहे, ज्याचं खाणं पिणं एक आहे, अशा संपूर्ण देशातल्या बंजारा समाजाला एक सूचीमध्ये आणून आदिवासी किंवा ST प्रवर्गामध्ये आणून 3% आरक्षण या देशातल्या तमाम बंजारा समाजाला स्वतंत्र द्यावा, ही आमची रास्त मागणी आहे. आम्ही कोणाचं खात नाही आणि कोणाच्या ताटामध्ये आम्ही काही माती टाकत नाही, ही या ठिकाणी आम्हाला जाहीरपणे सांगावं असं वाटतं. म्हणून
चव्हाण सर, महाराष्ट्रामध्ये 2-3 वर्षापासून आरक्षणाचा विषय चालतो आहे. बऱ्याच जाती जमाती आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर आहेत. आता अशामध्ये ST प्रवर्गामध्ये असणारे ओरिजिनल ST आणि आज आपण बंजारा समाज ST प्रवर्गामध्ये समावेश होण्याची मागणी करून रस्त्यावर येत आहेत आणि मूळ लोक त्यांना विरोध करण्यासाठी प्रतिमोर्चे काढत आहेत. तर या दोन्ही समाजाला, या समाजाचं एक सुशिक्षित नेतृत्व म्हणून दोन्ही समाजाला, मूळ ST प्रवर्ग आणि ST प्रवर्गात जाऊ इच्छिणारा बंजारा समाज, या दोन्ही कार्यकर्त्यांना, नेत्यांना, समाजाला आपण काय आवाहन करणार आहात?
माझं एकच आव्हान आहे. आता मी उद्याचा 29 तारखेचा मोर्चा झाल्यानंतर मराठवाडा विभागीय पातळीवर किंबहुना मराठवाडा पातळीवर आदिवासी आणि बंजारा समाजाचे एक संयुक्त बैठक आपण लावणार आहोत. त्यामध्ये त्यांना सांगणार आहोत, बाबा रे, तुमच्या 7 टक्क्यामध्ये आम्ही मागणी करत नाही, तुमचा गैरसमज आहे, तुमचं काय आम्ही तुम्हाला काय आम्ही उपाशी ठेवत नाही, पण बंजारा समाज स्वतंत्र आरक्षण मागतोय, डी कॅटेगरी मधून मागतोय, म्हणून तुमची आमची स्पर्धा नाही. याचा सलोखा राखण्यासाठी आमच्याही युवकांना आणि त्यांच्याही युवकांना माझी विनंती आहे, आपण आतिषबाजी करून भावनेच्या भरामध्ये जोशपूर्वक भाषण करून आता काही तुम्हाला आरक्षण भेटणार नाही आणि कोणाचं आरक्षण मागण्याचा आपल्या काही अधिकार नाही. म्हणून माझी सर्व दोन्ही समाजाला विनंती आहे, गुन्ह्या गोविंदांना नांदू, आम्हाला भेटते किंवा न भेटते नंतरचा मुद्दा आहे, पण तुमच्या ताटातलं आम्ही घेत नाही, एवढं मात्र ठाम मी या ठिकाणी समाजाच्या वतीनं आपल्याला निवेदन करतोय.
धन्यवाद.